आज जो पुलिस की ओर से सप्ताह चल रहा है, इसके उपरांत मेडिकल जांच की जा रही है, आपका क्या कहना है?
जी. हाँ, आज अ, जो राइजिंग डे है, इनका वीक शुरू है राइजिंग डे का, उसके ऊपर सभी पुलिस वालों का और उनके घर वालों का यहाँ पे जनरल मेडिकल चेकअप किया गया. उसके अंदर सभी के बीपी, शुगर, उनका जनरल हेल्थ चेकअप, उनके ब्लड, उनके हीमोग्लोबिन, इसकी जांच की गई, आँखों की जांच की गई और गायनेकोलॉजिस्ट डिपार्टमेंट के सर यहाँ पे हाजिर थे. उसी तरह से सर पूरा ही हेल्थ चेकअप उनका किया गया. सभी फिट है कि नहीं, इसकी अच्छी तरह से जांच की गई और इसी तरह ये प्रोग्राम यहाँ पे संपन्न हुआ.
निमित्त माऊली हॉस्पिटलची टीम इथं आलेली आहे.
हाँ,
तुमची काय पहिली
प्रतिक्रिया आहे का इथं जे सर्व पोलीस स्टाफ आहे त्यांचं आम्ही जनरल चेकअप केलं आणि त्यानंतर त्यांच्या काही बी पी, शुगरच्या काही अडचणी असल्या त्यांचं निदान आम्ही केलं. त्यांचं काही lab test, cholesterol, B P, sugar याचं व्यवस्थित त्यांना समजून सांगितलं आणि काय चालणे फिरणे याचे योग्य काय असते ते सर्व आम्ही समजून सांगितलं.
कशा प्रसार प्रकारे प्रतिसाद मिळाला तुम्हाला? प्रतिसाद
प्रतिसाद चांगला आहे. पोलीस प्रशासनानं आम्हाला प्र कॉपरेट केलं, आम्ही त्यांना कॉपरेट केलं, त्याप्रमाणे चांगला आजचा प्रोग्राम चांगला ठरला.
आज जो पुलिस प्रशासन की वजह से जो अपने यहाँ शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन में जो सप्ताह है, उसके ऊपर।
आज रोजी रायझिंग डे सप्ताहानिमित्ताने माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा व अपर पोलीस अधीक्षक साहेब खामगाव यांच्या मार्गदर्शनामध्ये माननीय श्री लिंगाडे सरांनी आयोजित भव्य आरोग्य शिबिर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्यामध्ये आम्ही सहा प्रकारच्या विविध चाचण्या केल्या आणि आरोग्याबद्दल माहिती करून घेतली. यामध्ये आम्हाला आमच्या आरोग्याविषयी जाणून घेता आले. त्यामुळे माऊली हॉस्पिटल व माननीय सरांचे खूप खूप धन्यवाद.
बरं, कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
खूप छान वाटलं आणि सगळ्यांनी खूप सहकार्य केलं.
कुठले कुठले चेकअप झाले आज?
चेकअप, ब्लड चेकअप, शुगर आणि भरपूर टेस्ट केल्या सहा प्रकारच्या, ई सी जी वगैरे.